नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल मार्फत नवीन शिक्षण सेवकांची निवड झाली असून ज्या जिल्हा परिषदेमध्ये उमेदवारांची निवड झाली असेल त्या प्रत्येक जिल्हा परिषदेने निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी केलेली आहे. आता कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतरची पुढची प्रक्रिया असणार आहे अशा उमेदवारांना पदस्थापना देणे. पदस्थापना देणे म्हणजे शाळेवरती प्रत्यक्षात नियुक्ती देणे. नियुक्ती दिल्यानंतर तो उमेदवार त्या शाळेवरती जाऊन रुजू होणार आहे आणि आपल्या सेवेस प्रारंभ करणार आहे. आता पदस्थापना देत असताना कोणते नियम आहेत आणि या नियमानुसार अशा उमेदवारांना नियुक्ती किंवा जी ORDER आहे ती दिली जाईल. नियुक्ती देत असताना शाळा मागण्याचा अधिकार म्हणजे रिक्त जागा असणाऱ्या शाळा मागण्याचा अधिकार, त्याच्यामध्ये सुद्धा पहिला पसंतीक्रम कोणाला दिला जाईल, दुसरा कोणाला दिला जाईल, नंतर कोणाला दिला जाईल, अशा प्रकारचे सुद्धा पण नियम ठरवण्यात आलेले आहेत. तसेच पदस्थापना देण्यापूर्वी नेमकी एखादी कोणती प्रक्रिया असेल या संदर्भात सुद्धा शासन निर्णयाच्या माध्यमातून 21 जून 23 या शासन निर्णयाच्या माध्यमातून काही नियम किंवा काही धोरण ठरवण्यात आलेलं आहे. तर या धोरणाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, ज्याच्या माध्यमातून ज्या उमेदवारांची निवड झालेली असेल अशा उमेदवारांना पदस्थापनेबद्दलची माहिती मिळणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पदस्थापना देण्यासाठी 21 जून 23 चा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून यामध्ये काही धोरण ठरवण्यात आलेले आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला तो म्हणजे ज्या आंतरजिल्हा बदल्या आहेत त्या पूर्णपणे बंद करण्याचा. आता याबद्दल ग्रामविकास विभाग नवीन धोरण ठरवणार आहे आणि त्यानंतर नवीन शिक्षक भरती झाल्यानंतर अशा उमेदवारांना पदस्थापना देण्यापूर्वी जे उमेदवार, जे शिक्षक यापूर्वी त्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहेत अशा जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या त्यांच्या विनंती अनुसार करण्यात याव्यात, अशा सुद्धा सूचना, अशा सुद्धा नियम किंवा जे धोरण आहे ते ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे कदाचित काही जिल्हा परिषदेमध्ये नवीन शिक्षण सेवकांना पदस्थापना किंवा शाळा देण्यापूर्वी त्या ठिकाणी जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांच्या जिल्हांतर्गत बदल्या केल्या जाऊ शकतात, केल्या जातील. त्यानंतर ज्या काही जागा रिक्त राहतील त्याच्यावरती मग नवीन शिक्षण सेवकांची पदस्थापना किंवा ORDER किंवा नियुक्ती केली जाईल. आता या ठिकाणी जे नवीन शिक्षण सेवक नियुक्त होणार आहेत अशा उमेदवारांना नियुक्त झाल्यानंतर जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, राहणार नाही. तर हे महत्त्वाचं धोरण या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे, ज्याचा उल्लेख तुमच्या ऑर्डरवरती केला जाईल. त्याच्यानंतर जर तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायचं असेल, कारण जिल्हा बदली तर नाही, जर तुम्हाला जिल्हा बदली करून जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला रितसर राजीनामा द्यावा लागेल, नंतर tait परीक्षा द्यावी लागेल आणि त्याच्यानंतर परत एकदा पवित्र पोर्टलला तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे, ज्या जिल्ह्यामध्ये जायचं आहे, सो जिल्हा घ्यायचा असेल तर तसे पसंतीक्रम देऊन तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, मात्र तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मग याच्यामध्ये जे उमेदवार आपशी बदली असतील किंवा आपण म्हणूया जे उमेदवार पती पत्नी एकत्रीकरणामध्ये येत असतील किंवा मेडिकल इमर्जन्सी अशांना असेल तर त्या संदर्भात जे वेगळं असं धोरण आहे ते ग्रामविकास विभाग ठरवेल. मग अशा उमेदवारांच्या बदल्या केल्या जाऊ शकतात. त्यानंतर जिल्ह्यांतर्गत ज्या आपशी बदली आहेत वैद्यकीय कारणास्तव तसेच तक्रारीच्या अनुषंगाने वा पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत म्हणजे अपवादात्मक प्रकरणी करावयाच्या बदली संदर्भात ग्रामविकास विभाग धोरण ठरवणार आहे. आता ज्या उमेदवारांच्या शिक्षण सेवक या पदासाठी नियुक्त्या द्यायच्या आहेत तर अशा उमेदवारांना नियुक्ती देत असताना कशा प्रकारे नियुक्ती द्यायची आहे, तशा ती प्रक्रिया नेमकी काय असणार आहे, तर त्या संदर्भात या ठिकाणी धोरण ठरवण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्वात आधी त्या जिल्ह्यामध्ये ज्या शाळेवरती रिक्त जागा असेल, ज्या तालुक्यामध्ये शाळा रिक्त असतील तर त्या ठिकाणच्या सर्व जागा दाखवल्या जातील, त्यांची एक यादी बनवली जाईल. यादी बनवत असताना अवघड क्षेत्रामधील ज्याही जागा रिक्त असेल त्या सर्व जागा त्या ठिकाणी दाखवायच्या आहेत. म्हणजे समुपदेशनापूर्वी किंवा पदस्थापना देण्यापूर्वी प्रत्येक तालुक्यामधील प्रत्येक शाळेमध्ये ज्या काही जागा रिक्त असतील त्या सर्व रिक्त जागांची एक यादी बनवली जाईल आणि त्या सर्वांना दाखवले जातील. आणि त्यानंतर मग ज्या रिक्त जागा आहेत, ज्या रिक्त शाळा आहेत, ज्या तालुक्यामध्ये ज्या शाळा रिक्त असतील त्या ठिकाणी पहिला पसंतीक्रम म्हणजे पहिली, थोडक्यात आपण म्हणूया की एखाद्या तालुक्यामध्ये मला जायचं आहे आणि त्या तालुक्यामधील एखादी शाळा घ्यायची आहे तर त्या ठिकाणची शाळा मागण्याचा अधिकार पहिला कोणाला असेल, पहिला प्रेफरन्स कोणाला असणार आहे, तर जी मेरिट लिस्ट पहा त्या जिल्ह्याची प्रसिद्ध झालेली आहे पवित्र पोर्टल मार्फत, तर त्या ठिकाणी जे अपंग उमेदवार निवडले गेले आहेत अशा अपंग उमेदवारांना त्यांच्या टेटच्या गुणानुसार त्यांना हवी असणारी शाळा आहे, जो तालुका आहे तो मागण्याचा अधिकार असेल. त्या ठिकाणी अशा उमेदवारांना त्यांच्या टेटच्या गुणानुसार नियुक्ती दिली जाईल. म्हणजे पहिला प्राधान्यक्रम हा त्या ठिकाणच्या अपंग उमेदवारांसाठी असेल. त्यानंतर अपंग उमेदवार संपल्यानंतर ज्या जागा, ज्या शाळा रिक्त असतील त्या ठिकाणी नियुक्ती त्यांच्या पसंतीक्रमानुसार मागण्याचा अधिकार हा महिलांना असणार आहे. ज्या महिला त्या ठिकाणी नियुक्त झाल्या असतील, ज्यांची निवड झाली असेल अशा महिलांना त्यांच्या गुणानुक्रमे टेटच्या गुणानुसार आपल्या पसंतीचे तालुके, पसंतीच्या शाळा मागण्याचा अधिकार हा महिलांना असणार आहे. आणि त्यानंतर महिलांच्या शाळा मागून झाल्यानंतर त्यांना नियुक्त्या दिल्या जातील. आणि त्यानंतर शेवटी, सगळ्यात शेवटी जे उमेदवार शिल्लक असतील, म्हणजे थोडक्यात जे पुरुष उमेदवार शिल्लक असतील अपंग सोडून, तर अशा उमेदवारांना ज्या शाळा, जे तालुके रिक्त असतील तर त्या ठिकाणी त्यांच्या टेटच्या गुणानुसार मागतील त्या ठिकाणी नियुक्ती दिली जाईल. तर अशा पद्धतीने सुरुवातीला जे अपंग उमेदवार असतील त्यांना त्यांच्या टेटच्या गुणानुसार, त्यानंतर महिला उमेदवार असतील आणि त्यानंतर जे शिल्लक उमेदवार असतील त्यांना तिसऱ्या प्राधान्यक्रमानुसार शाळा, तालुके दिले जातील. आणि मग या अनुसार तुम्हाला त्या ठिकाणी पदस्थापना दिल्या जातील. पदस्थापना दिल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे 7 ते 15 दिवसांची मुदत दिली जाते, परंतु लवकरात लवकर हजर झाला तर तुमची सिनियरिटी असेल त्या ठिकाणी तुम्हाला तो फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने जे नवीन शिक्षण सेवक नियुक्त होणार आहेत अशा उमेदवारांना पदस्थापना देत असताना कोणते धोरण ठरवण्यात आलेलं आहे, कोणाला प्राधान्यक्रम दिला जातो, तसेच पदस्थापना देण्यापूर्वी त्या जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा अंतर्गत बदल्या सुद्धा होऊ शकतात, बदल्या केल्या जातील, कारण चंद्रपूर जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा जिल्हा अंतर्गत बदल्या ह्या केल्या गेल्या आहेत, प्रोसेस पर राबवली जात आहे आणि त्यानंतर पदस्थापना दिल्या जात आहेत. तर अशाच प्रकारची प्रोसेस सुद्धा इतर जिल्हा परिषदेमध्ये पण राबवली जाऊ शकते, तशा प्रकारचे निर्णय पण घेतले जाऊ शकतात. तर त्यासाठीच हा 21 जून 23चा जो शासन निर्णय आहे तो पण निर्गमित करण्यात आलेला होता आणि या शासन निर्णयानुसारच जी पदस्थापनेची प्रोसेस आहे ती पण राबवली जाईल. आणि 21 जून 23चा जो शासन निर्णय आहे त्याचा संदर्भ तुम्हाला प्रत्येक पत्रामध्ये बघायला मिळेल आणि त्या अनुसार तुमची नियुक्ती असणार आहे. तर पहा, या संदर्भातील माहिती आपण याच्या माध्यमातून पाहिली आहे की नियुक्ती देत असताना कोणते नियम असतील, कोणाला पहिला प्राधान्यक्रम, नंतर दुसरा कोणाला, तिसरा कोणाला, तर या अनुसार तुम्हाला पदस्थापना दिली जाईल. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.